उद्धव ठाकरे हा मुंबईतील लँड स्कॅमचा बादशाह, आशिष शेलारांनी दुसऱ्या ठाकरेंशी पंगा घेतला. मुंबई शहरातील सर्व जमिनींवर होणाऱ्या लँड स्कॅमचा बादशाह हे उद्धव ठाकरे आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या डोक्यात सतत लँड आणि लँड स्कॅम असे विचार सुरू असतात. उद्धव ठाकरे यांनी काही नवीन बोलणं सोडून दिलेलं आहे. ते सतत जमीन अदानीला दिली, ती जमीन अंबानीला दिली असे बोलत असतात, अशी टीका भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी केलं आहे. ते अलीकडेच मुंबईतील गरवारे क्लबमध्ये पार पडलेल्या भाजपच्या कार्यशाळेत बोलत होते. यावेळी आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली. काही दिवसांपूर्वी आशिष शेलार यांनी rajthackeray यांच्याशी असलेले वैयक्तिक मैत्रीचे संबंध पक्षीय राजकारणाच्या आड येत असतील तर वैयक्तिक मित्र वगैरे विषय संपला असं म्हटलं होतं. त्यानंतर आता आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांनाही अंगावर घेतलेलं आहे. मुंबई महानगरपालिका पंचवीस वर्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे होती. आज घडीला मुंबईतील एक चौरस फूट क्षेत्रफळाची जागा लाखोंच्या घरात आहे. उद्धव ठाकरे यांनी पालिकेत त्यांची सत्ता असताना बिल्डरांना एक कोटी चौरस फूट क्षेत्र फुकटात देण्याचं काम केलं आहे. ते आम्हाला काय जाब विचारतील असं आशिष शेलार यांनी म्हटलं आहे. आणि यावेळी आशिष शेलार यांनी वक्फ कायद्यासंदर्भातही भाष्य केलं आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडून खोटी माहिती पसरवली जाते आहे. तुमची संपत्ती घेणार, मशीद घेणार, स्मशानभूमी घेणार असं खोटं पसरवलं जात आहे. या देशात कायदा आहे, तसे काही करता येणार नाही. वक्फ विधेयक हे गरीब मुस्लिमांच्या फायद्यासाठी आहे. नरेंद्र मोदी सरकार वक्फ बोर्डाने घेतलेल्या जमिनी पुन्हा देण्यासाठी काम करत आहे. आम्ही आयुष्यभर विरोधी पक्षात होतो. कधीच आम्ही म्हटलं नाही की संसदेचे कायदे आम्ही मानणार नाही. मुस्लिम देखील पुढे येऊन मोदींचं अभिनंदन करत आहेत. जे मुस्लिम समाजाला वोट बँक समजतात तेच लोक याला विरोध करत आहेत. जे लोक नाटक करत आहेत त्यांची एक यादी आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. त्यांना आम्ही उघडे पाडणार आहोत. कायदा बनला आहे, आता आम्ही नियम बनवणार. त्यानंतर गरीब मुस्लिम लोकांना कसा फायदा होणार ते बघणार. मी याला क्रांतिकारी उपलब्धी मानतो असं आशिष शेलार यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.